Maratha, Dhangar आणि Matang समाजासाठी बैठकीचं आयोजन करण्यात आलंय. प्रलंबित मागण्यांसाठी मुख्यमंत्र्यांच्या निर्देशानंतर मंत्री Shambhuraj Desai एक महत्त्वाची बैठक बोलावलेली आहे आणि मंत्रालयामध्ये आज दुपारी चार ते पाच वाजेपर्यंत ही बैठकीचं आयोजन करण्यात आलंय. या बैठकीमध्ये तीनही समाजाच्या प्रलंबित मागण्यांचा आढावा घेतला जाणार आहे. सकल Maratha समाजाकडून हैदराबाद गॅझेट, सातारा संस्थान गॅझेट या संदर्भात करण्यात आलेल्या मागणीबाबत मंत्री Shambhuraj Desai हे वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून आढावा घेणार आहेत. तसंच Maratha आंदोलकांवरचे गुन्हे मागे घेण्याच्या कार्यवाहीबाबत सुद्धा या बैठकीमध्ये चर्चा होणार आहे. कपिल राऊत आमचे प्रतिनिधी आपल्या बरोबर आहेत, आणखी सविस्तर माहिती जाणून घेऊया. कपिल, Maratha, Dhangar आणि Matang समाजासाठी या बैठकीचं आयोजन करण्यात आलंय, काय काय नेमके बैठकीचे मुद्दे असणार आहेत?
या आधी पाहिलेलं आहे का Maratha झालं, Dhangar झालं, Matang समाज झालं, या संदर्भातल्या अनेक बैठका मुख्यमंत्र्यांनीही घेतलेल्या आहेत आणि अधिकाऱ्यांसोबत बैठका घेतलेल्या आहेत. त्याचं पुढे काय झालं या विषयासंदर्भात सर्व आढावा घेण्यासाठी मंत्री Shambhuraj Desai आज मंत्रालयामध्ये चार ते साडेपाच दरम्यान ह्या तिन्ही विषयावरती बैठका घेणार आहेत. त्याच्यामध्ये अशा हैदराबाद गॅझेट असेल, Maratha आरक्षणाच्या संदर्भात झालेले गुन्हे जे मागे घेण्याचे विषय असतील किंवा मग सह्याद्रीवरती काही दिवसापूर्वी मुख्यमंत्र्यांनी Matang समाजाबद्दल एक बैठका घेतल्या होत्या, काही सूचना काढल्या होत्या, त्या सूचनाबद्दल काय झालं ह्या ह्या ह्यासाठी अधिकाऱ्यांबरोबर सविस्तर चर्चा करण्यासाठी ही महत्वाची बैठक समजली जाते. आरक्षणासंदर्भातली ही महत्वाची बैठक आहे आणि या बैठकीला संबंधित अधिकारी आणि Shambhuraj Desai स्वतः मंत्री आहेत. मुख्यमंत्र्यांनी जे निर्देश दिले होते त्याचं सकल पालन झालं का नाही, त्याचं पुढे काय झालं, कुठे कुठे काही अडलंय का, कुठे काही समस्या आहेत का, हे सर्व जाणून घेण्यासाठी ही महत्वाची बैठक आहे. मंत्रालयात ही बैठक होणार आहे, त्यामुळे या बैठकीकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे.
ठीक, कपिल, धन्यवाद दिलेले आहे या सगळ्या सविस्तर माहितीसाठी आणि वेळोवेळी आपल्याकडून माहिती या संदर्भातली जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. तर आजची ही महत्त्वाची बैठक असणार आहे. तिन्ही समाजासाठी या बैठकीचं आयोजन केलंय आणि प्रलंबित मागण्यांसाठी मुख्यमंत्र्यांच्या निर्देशानंतर Shambhuraj Desai यांनी ही महत्त्वाची मंत्रालयामध्ये आज बैठक बोलावली आहे. दुपारी चार ते साडेपाच दरम्यान या बैठकीचं आयोजन केलंय.
Zee चोवीस तास.